एक तर तू राशीन किंवा मी राहीन असा म्हणणारा पेंगवीन ठाकरे फडणवीसांच्या पायाशी नितेश राणे यांचं वक्तव्य विशाळगडावर बारा तारखेला उरुस होणार आहे अशी माहिती आहे विशाळगडावर यापूर्वी काय काय घडलं सर्वांना माहितीये बारा तारखेला त्या ठिकाणी कोणीही कायदा व सुव्यवस्था खराब करता कामा नये हिंदू समाजानं संयमानं घेतलंय मुस्लिम समाज देखील संयमानं घ्यावं उगाच हिंदू समाजाला डिवचण्याचा आणि भडकवण्याचा प्रकार कोणी करू नये सरकार म्हणून आम्ही तिकडे लक्ष ठेवून आहोत पहिलं सरकार असं आहे की कि जे किनारपट्टीवर लक्ष ठेवण्यासाठी ड्रोनची सुरक्षा कवच कालपासून सुरू केलंय या ड्रोनच्या माध्यमातून किनारपट्टीवर होणाऱ्या अवैध धंदे तसेच अन्य राज्यातून येणाऱ्या आमच्या मच्छीमारांच्या हक्कांचा व्यवसाय हिरावून घेणार असतील कोणी आमच्या किनारपट्टीवर येऊन अवैध बांधकाम अवैध धंदे करत असतील यांच्यावर फार बारकाईनं ड्रोनच्या माध्यमातून लक्ष ठेवण्यात येणार आहे आमच्याकडे मिळणाऱ्या माहितीनुसार राज्य सरकार आणि केंद्र सरकारमार्फत त्यांच्यावर कारवाई करून किनारपट्टी मुक्त करण्याचा आमचा प्रयत्न आहे संजय राऊत यांना नेहमी बाप बदलण्याची सवय आहे म्हणून मी संजय राऊत यांचा संजय राजाराम राऊत असं नाव का घेतो तर त्यांचा बाप राजाराम राऊत आहे हे त्यांना कळावं म्हणून आज सकाळचं वक्तव्य ऐकल्यावर असं वाटतं की संजय राऊत यांच्या आयुष्यात नवीन बाप येतोय तर तू राहील किंवा मी राहील असं म्हणणाऱ्यांना आता फडणवीस यांच्या पायाखाली राहण्याची वेळ आली आहे तो पेंगविन ठाकरे रोज त्यांच्याकडे जातोय हे आमच्या साहेबांचं सा मोठेपण आहे आम्हाला राज्य चालवायचं आहे आदित्य ठाकरे एका भागाचा आमदार आहे त्याचा ऐकून घेऊन त्याला मदत करणं असा समाजसेवा देवेंद्र फडणवीस करत असतात आदित्य ठाकरे नाईट लाईफ गँगचा हृदय सम्राट आहे त्यांच्या त्याच्या बारमधून अशाच पद्धतीच्या गोष्टी होणार नाही हे तुम्हाला फक्त पाच टक्के कळलंय पंच्याण्णव टक्के आदित्य ठाकरेचे कारनामे कळतील तेव्हा चौका चौकात त्याला माता भगिनी चपलेने मारतील बारा तारखेला माझी माहिती आता माझ्याकडे आलेली आहे की बारा तारखेला विशाल गडावर उरूस करण्याचं नियोजन आहे आता विशाल गडावर काय काय महिन्या अगोदर घडलं हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे आपले आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी याबद्दल अतिशय भूमिका स्पष्ट केलेली आहे म्हणून आता ह्या निवेदन आणि हिंदू समाजाच्या एकंदरीत इच्छेच्या अनुसार बारा तारखेला तिकडे कोणीही कायदा सुव्यवस्था खराब करता कामा नये जेव्हा हिंदू समाजाने संयमाने घेतलेला आहे तर अन्य धर्मांनी पण संयमाने घ्यावं उगाच कोणाला चिथवण्याचे प्रकार पुरुष आणि या सगळ्या नियोजन करून हिंदू समाजाला चिथवण्याचं आणि भडकवण्याचे प्रकार कोणी करू नये आणि त्या संबंधित शासन म्हणून सरकार म्हणून आम्ही त्यावर लक्ष ठेवून आहोत चांगली गोष्ट आहे शेवटी पहिलं देवेंद्रजींना काय काय नावं ठेवलेली व्यासपीठावर काय तू, तू राशील किंवा मी राहील आता त्यांच्या पायाच्या खालती राहण्याची वेळ आलेली आहे हां तो पेंगवीन ठाकरे रोज जातो आहे त्यांच्याकडे हां म्हणून हे आमच्या साहेबांचं मोठंपण आहे आम्हाला राज्य चालवायचं आहे त्याच्यामध्ये तोही आदित्य ठाकरेही एका भागाचा आमदार आहे तोही एक काही लोकप्रतिनिधी आहे त्याचं ऐकून घेऊन मदत करणं असं समाजसेवा आमचे साहेब करत असतात आश्चर्य वाटतं अहो जो नाईट लाईफ गँगचा <laughs> हृदय सम्राट आहे त्याच्या बारमधून अशाच पद्धतीच्या गोष्टी होणार ना हे तर तुम्हाला पाचच टक्के कळलेला आहे पंच्याण्णव टक्के जेव्हा तुला तुम्हाला आदित्य ठाकरेचे कारनामे तुम्हाला कळतील ना महाराष्ट्रामध्ये चौका चौकावर माता भगिनी त्याला चपला मारतील असे प्रकाराचा माणूस आहे तो हे फक्त पाच टक्केच कळलेलं आहे अशी कोणाची बार असे बदलण्याची सवय आहे संजय राजाराम राऊत म्हणून मी नाव का घेतो कारण त्याला आठवणीत राहील की त्याचा बाप राजाराम राऊत आहे कारण का आत्ता ह्या सकाळचे स्टेटमेंट ऐकल्यानंतर ते चिन्ह आहे की नवीन बाब आयुष्यात येत आहे पहिलं आमचं महाराष्ट्र सरकार आहे पहिलं आमचं मत्स्य व्यवसाय खातं आहे ज्यांनी किनारपट्टीला सुरक्षित ठेवण्याच्या दृष्टिकोनातून मच्छीमारांचं उत्पादन वाढवण्याच्या दृष्टिकोनातून ड्रोनची सुरक्षा कवच कालपासून सुरू ठेवलेली आहे ह्या या ड्रोनच्या माध्यमातून किनारपट्टीवर होणारे कुठलेही अवैध धंदे किंवा कुठलेही बाहेरचे ट्रॉलर जे अन्य राज्यातून येतात ते अगर आमच्या राज्यामध्ये येऊन आमच्या मच्छीमारांच्या हक्काचं उत्पादन घेऊन जात असतील कोणीही आमच्या किनारपट्टीवर येऊन जिहादच्या का कारवाया करत असतील ते अवैध स्ट्रक्चर बांधत असतील अवैध इमारती बांधत असतील तर ह्या सगळ्या गोष्टीवर फार बारकाईनी नजर या ड्रोनच्या माध्यमातून आम्ही ठेवणार आहोत जसे आमच्याकडे इमेजेस येतील त्या फोटो येतील त्या त्या पद्धतीची कारवाई पोलीस असो केंद्र सरकार असो त्यांच्याकडे माहिती देऊन त्या त्या पद्धतीची कारवाई केली जाईल जेणेकरून पूर्ण आमची किनारपट्टी ही जिहादमुक्त होईल